नमस्कार मंडळी, तर गेल्या महिन्यामध्ये दोन ऑगस्टला माझ्या भावाचा वाढदिवस होता आणि त्याच निमित्ताने ह्या ताई आहेत तेजस्वी चोपडेकर परब, तर ह्या ताईने खूप छान अशा शुभेच्छा दिल्या होत्या. तर त्या शुभेच्छा तुम्हाला मी आज वाचून दाखवतोय. तर त्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या की तुमचा दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक स्वामीमय शुभेच्छा, आणि पण नेक्स्ट इयर दादा दादांचा वाढदिवस रात्री बारा वाजता नका करू, सूर्य उगवल्यावर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी औक्षण करून केक कट करा आणि वाढदिवस दिवशी मेणबत्ती फुकू नका, कारण आपल्या हिंदू धर्माचा विरोधी आहे दिवा फुकणे. रात्री बारा ही वेळ अयोग्य आहे, बाकी तुमची मर्जी, तुमची इच्छा. श्री स्वामी समर्थ. तर ताई, तुम्ही मला गेल्या महिन्यामध्ये माझ्या भावाचा वाढदिवस होता तेव्हा तुम्ही ह्या शुभेच्छा दिल्या होत्या. तर तुम्हाला मी सुद्धा सांगू इच्छितो की माझ्या बायकोचा आज वाढदिवस आहे दोन सप्टेंबरला. तर तुम्ही जो दिलेला मेसेज खूप छान होता आणि सुंदर होता. तर तुम्ही जे तुमचे विचार चांगले आहेत तर ते विचार मी आत्तापासूनच फॉलो करतो आहे. एक महिना नाही झाला तुम्ही हा मेसेज मला केलेला, तो मेसेजचा मी स्क्रीनशॉट काढून माझ्या मोबाईलमध्ये ठेवलेला. फक्त मी चांगली वेळ बघत होतो की ह्या वेळेला मी चांगल्या दिवशी किंवा चांगल्या वेळेस हा तुमचा मेसेज मी वाचून दाखवीन. तर ताई, तुम्ही जो दिला तर तो मेसेज आहे. तर आम्ही आता केक बी आणलेला नाही, तर बायकोला अशा शुभेच्छा देतोय मी. आणि उद्या उद्या जेव्हा तिचा वाढदिवस असेल, जेव्हा सूर्य उगवेल, सर्व काही दिवस चालू होईल, तर त्या दिवशी आम्ही सायंकाळी मग केक आणू आणि केकवरती मेणबत्ती पण लावणार नाही. तर ताई, तुमचे खूप धन्यवाद, मला तुमचे धन्यवाद द्यायचेच होते. आणि हा तुमचा मेसेज पण खूप छान आहे, मी स्क्रीनवरती देईन. आणि माझ्या बायकोला आधी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
अशी सतत हसत राहा आणि सर्वांना हसवत राहा. वाढदिवसाच्या शुभेच्छा तुला.
Thank you.
आणि ताई ताई तुमचे सुद्धा खूप धन्यवाद.
हो.